मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या अमृतधाम चौफुलीवर वळण घेत पुढे जाणाऱ्या घंटागाडीचा धक्का लागून मागच्या चाकाखाली सापडून दुचाकीस्वार प्राध्यापिकेचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार के के वाघ शिक्षण संस्थेत प्राध्यापिका असलेल्या विनिता रामचंद्र कुईटे, वयवर्ष 27, राहणार केशवलीला पार्क, मखमलाबाद रोड, पंचवटी या महाविद्यालयात जात असताना शनिवारी 24 फेब्रुवारीला सकाळी 7:45च्या दरम्यान ही घटना घडली. विनिता कुईटे या नेहमीप्रमाणे सकाळी मुंबई आग्रा महामार्गावरील अमृतधाम चौफुलीवरून जात असताना वळण घेऊन पुढे जाणाऱ्या घंटागाडी क्रमांक MH 15 HH 8464 यांनी तिला धडक दिली. या धडकेत विनिता रस्त्यावर खाली पडल्या आणि घंटागाडीच्या मागील चाकाखाली सापडून त्या जागीच ठार झाल्या. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहे.